आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. उद्या बुधवारी सर्वत्र गणपती बाप्पांचं आगमन होत आहे. अहिल्यानगर शहरात गणेशोत्सवाची लगबग सुरू झाली आहे. शहरातील बाजारपेठांमध्ये गणेश भक्तांची गर्दी वाढू लागली आहे. मूर्ती आणि सजावट साहित्याच्या खरेदीसाठी मोठी झुंबड उडाली आहे. गेली काही दिवसांपासून शहरामध्ये गणेश मूर्तिकार आणि विक्रेते यांच्या दुकानांमध्ये ग्राहकांची गर्दी पाहायला मिळते. विविध आकार आणि रंगांच्या आकर्षक गणेश मूर्तींनी बाजारपेठा फुलून गेल्यात. तर गणपतीसाठी लागणारे मखर, रोषणाई, फुलं आणि पूजा साहित्य खरेदी करण्यासाठी गणेश भक्त आणि मित्रमंडळ उत्साहानं बाजारात फिरतायत. यावर्षी ही सजावटीच्या साहित्याच्या दुकानांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. मात्र मागणीनुसार म्हणावी तशी गर्दी अद्याप शहरातील मुख्य बाजारपेठांमध्ये पाहायला मिळत नाहीये. बाप्पांच्या स्थापनेच्या आदल्या दिवशी ही लगबग आणखी वाढण्याची शक्यता आहे. एकंदरीतच संपूर्ण शहर गणेशोत्सवाच्या तयारीत रमलं असून उद्या होणाऱ्या बाप्पांच्या स्वागतासाठी सर्वजण मोठ्या उत्साहात कामाला लागलेत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.